बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
अचानक झालेल्या वादली वाऱ्यासह जोरदार पावसाचा खोडाला भागातील गावांना फटका. काल झालेल्या वादली वाऱ्यांसह पावसाने खोडाला भागातील सायदे, उंड्याची वाडी, मारुतीची वाडी, केवनाळे, उधले, पाचघर, आडोशी, बोटोशी, खोडाला अशा अनेक गावांमध्ये घरांचे प्रचंड नुकसान झाले आहे. आज या सर्व घरांना आदिवासी विकास संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी भेट दिली व पाहणी केली. घरातील सर्व अन्नधान्य भिजले असून चूल पेटवायला जागा नाही अशी परिस्थिती काही घरांमध्ये झाली आहे. या सर्व गावामधील घरांचे नुकसान पंचनामे करावे अशी मागणी वाघ यांनी केली आहे. खाजगी मालमत्तेसोबत शाळा, अंगणवाडी, समाज मंदिराचे देखील नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी विद्युत लाईनचे पोल पडले आहेत. ही सर्व माहिती तातडीने तहसीलदार यांना दिली असून तलाठी पंचनामे सुरू आहेत. यावेळी प्रदीप वाघ, सूर्यमाळ सरपंच गीता पाटील, सदस्य संजय हांबरे, सायदे सरपंच सिंधू जुगरे, निलेश जुगरे, संजय वाघ, उपसरपंच नंदकुमार वाघ इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.